खुशी महिला आणि गृह उद्योग समूहाच्या बंद ऑफिसचं शटर उघडून फसवणूक झालेल्या लाडक्या बहिणी थेट आत शिरल्या.
जुनी मिल कंपाऊंड येथील the square mall इथं कृष्णाप्रिया महिला व बहुउद्देशीय संस्था संचलित खुशी महिला गृह उद्योग समूहाच्या माध्यमातून पेन्सिल पॅकिंगचं काम देण्याचं आमिष दाखवून प्रत्येक महिलेकडून 2100 रुपये घेऊन काही महिन्यातच समूह चालकानं गाशा गुंडाळल्याच्या तक्रारी महिलांनी केल्या. हजारो महिला दररोज भरलेले पैसे घेण्यासाठी हेलपाटे मारत आहेत. गाळा बंद असून संपर्कसुद्धा होत नसल्यानं महिलांनी डोक्याला हात लावला आहे. ज्यांनी गाळा भाड्यानं घेतला आणि जो सर्वांना पहिल्या दिवसापासून ओळखत होता तो विशाल कांबळे याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी महिला एकत्र आल्या होत्या. 4 ते 5 दिवसांपूर्वीच काही महिलांनी गाळ्याचं कुलूप तोडलं होतं. तेव्हापासून गाळा फक्त शटर खाली करून बंद होता. तर सोमवारी महिला या गाळा उघडून आत गेल्यानंतर त्या ठिकाणी फक्त पेन्सिल बॉक्स, 2 खुर्च्या, एक मिनी बेड कम तक्क्या, छोटं लाकडी कपाट, 2 टेबल आणि कागदपत्र आढळून आली. या प्रकारामुळं महिला आणि त्यांच्या घरातील पुरुष संतप्त झाले.
मी सोलापूरच्या येथील रहिवासी असून तर महिलांनी कृषी उद्योग म्हणून एक इथं एक संस्था निर्माण झालेली होती. तर या संस्थेमध्ये म्हणजे सर्व गोरगरीब महिलांनी 2100 रुपये असे भरून सर्व त्यांना म्हणजे घर बसल्या तुम्हाला काम भेटेल म्हणून असं सर्व त्यांना सांगितलं, आश्वासनं दिली. आश्वासनं दिल्यानंतर त्यांच्याकडून डिपॉझिट म्हणून 2100 रुपये घेतलं आणि दररोजचं तुम्हाला 200 रुपयाचं काम देतो म्हणून यांची असं फसवणूक केलेली आहे आणि त्यांना काम दिलेलं नाही आहे. आणि शेवटी म्हणजे ह्यांच्यामध्ये असं झालेलं आहे की टोटल म्हणजे आमच्या मंडळींनी म्हणजे त्यांच्या म्हणजे मित्र वगैरे सर्व मैत्रिणींना वगैरे सर्व ह्यांनी घेऊन एक 20-25 बायांना गोळा केलं. तर त्यामधले 7 बायांशींचा ते म्हणजे फॉर्म वगैरे भरला, ते आमच्याकडे फॉर्म वगैरे सर्व त्यांचे आहेत. तर त्याच्यामध्ये ह्यांनी सर्व यांच्या असं फसवणूक करून म्हणजे जे एक माणूस आहे म्हणजे एक महिला आहे त्याचा म्हणजे नवरा रिक्षा चालवतो, कधी रिक्षा चालते कधी बंद असते. तर परत एकाचे म्हणजे जे मंडळी आहे त्याचं म्हणजे ॲमेझॉनमध्ये तो काम करतो, त्याचं पण त्याचा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो आहे. परत त्याला पण म्हणजे काय काम नसल्यामुळं म्हणजे सर्व एक काहीतरी म्हणजे मुलाबाळांना किंवा आपल्या घरचं उद्योगासाठी आपल्याला पैसे मिळतील ह्या आशेने सर्व लोकांनी म्हणजे महिलांनी पैसे भरलेत. तर अशा लोकांनी म्हणजे जे हा फ्रॉडपणा जो केलेला आहे तर प्रशासनाने पण ह्याच्यावरती विचार करून असं जे कोण महाराष्ट्रामध्ये जो फ्रॉड करतो तर त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. आणि इथून म्हणजे जेणेकरून म्हणजे जे आता रजिस्ट्रेशन नंबर वगैरे जे असतात म्हणजे आता हे खुशी महिला उद्योग म्हणून जे आहे त्यांनी रजिस्टर नंबर वगैरे सर्व टाकलेला आहे. तर ह्या रजिस्टर नंबरवरती पण तुम्ही बघू शकता आणि पॉम्पलेटवरती बघू शकता की नंबर देखील त्यांनी फ्रॉड केलेला आहे.
बागवान है, मैं घरकुल में रहती उधर विजयनगर. हाँ, मैं ये संस्था करते कर को मैं आके 2000 2100 रुपये यहाँ भरी. फिर मेरे को खाली 5 दिन का 1000 रुपये पेमेंट दिए, बाद में दिए नहीं. 15 दिन के बाद देते बोले, दिए नहीं. मेरे 2000 2100 रुपये गए मेरे.
कितने महिला है?
मैं सब मिला को 20 जने हैं.
पूरे 20 जने हैं हमारे घरकुल के।
हमारे घरकुल के।
हमने 20 जने को माल देते थे उन्होंने, कभी एक दिन आया, कभी एक दिन नहीं आया, ऐसा करते करते हमारा 4 महीने का लाए उन्होंने। खाली 1000 रुपये एक बार पेमेंट मिले। अभी क्या करने वाली, उन्होंने मिलना मेरे सामने, फिर उनको दिखाती मैं।
माझं नाव महबूब मौला बागवान आहे. मी एक रिक्षा चालक आहे. ते पेन्सिलचे कामं देतात म्हणून बायाकडनं 2-2 हजार रुपये डिपॉझिट घेतले ते आणि आमचे पैसे नाही म्हणलं तर बायकोने कानातले असं घाण ठेवून 2-2 हजार रुपये आणून असं 5,000 10,000 आमचे 5 घरचे केले, बाजूचे एक 5 आणि 10 म्हणजे एक 20 बाया असं आमचे घरकुलमधले 20-40 हजार रुपये दिलेले यांना. तर पगार देते म्हणून आता 15 दिवसाला काम करून पण घेतले आणि पैसे पण दिले नाही. असं झालं आहे सर. आता आम्ही जाणार पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार आहोत.
मी वैशाली राहुल माने. आम्ही इथं 2100 रुपये डिपॉझिट भरलो. रोज 200 रुपये आम्हाला पगार देणार म्हणून आम्हाला पेन्सिल पॅकिंगचं त्यांनी काम दिलं. ते काम आम्हाला महिनाभरही त्यांनी व्यवस्थित दिलं नाही. त्यातले आठवड्यातले तर 2 दिवस सुट्ट्याच असायच्या आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी तर 15 दिवसाची पेमेंट नाही. लोकांचे एक एक महिना भरले, 20-20 दिवस झाले. आणि नंतर त्यांनी सांगितलं की त्यांचे वडील एक्सपायर झालेत, जे मेन सर आहेत त्यांचे, त्यामुळं 3 दिवस ऑफिस बंद राहील. ऑफिस बंद राहण्याबद्दल मग परत इथं आम्ही ऑफिसला येऊन बघितलं तर ऑफिसमध्ये सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं.
माझं नाव संजना गव्हाणे आणि आम्ही 10 जणी बायका आम्ही गोळा करणार होतो, पण आम्ही आमच्या घरापाशी 5 जणी तर झालो आम्ही आणि सगळे आमच्या घरातलेच आहेत. त्यामुळं लोकांना आम्हाला वाटलं नव्हतं की हे असं करतील असं, कुणाच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसून आलं नाही ना काय नाही. आम्ही आलो सगळेजणी आणि लोक सांगितले म्हणून आम्ही आलो फॉर्म भरायला. मग आम्ही आताच भरून एक 4च दिवस आमचे भरले कामाचे. परत नंतर काय त्यांनी पगार पण दिला नाही आणि 4 दिवस आम्हाला वाटलं चांगलं असेल म्हणून आम्ही इथं भरलो. आम्हाला काय वाटलं होतं हे फ्रॉड आहे असं आहे, आम्हाला अजिबात वाटलं नाही. त्यामुळं आम्ही मग भरलं फॉर्म आणि मॅडम पण द्यायला तास 2 तास लावायचे. आम्ही एवढं एकतर लांबून यायचो, कारंब्यावर नाही यायचो, त्यामुळं तास 2 तास लावायचे कामाला.